नमस्कार, मी छाया, आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली. आज आहे गुरुवार, तर मला दिवाबत्ती पण करायची. आज थोडा उशीरच झालाय, 10 वाजलेत, कारण माझा मोबाईल आहे ना हँग पडला होता. अपडेटचं ते रिमाइंडर येत होतं, पण म्हणलं नंतर करण करण अपडेट, तर ते राहूनच गेलं आणि शेवटी मोबाईल माझा हँग पडला. तो काही केल्याने म्हणजे ऑन होत नव्हता. शेवटी सगळं डिलीट करावं लागलं मोबाईलमधलं, सगळं क्लीन करावं लागला मोबाईल, तेव्हा ते कुठं मोबाईल व्यवस्थित झालाय. तर त्यामध्ये माझा भरपूर वेळ गेला. तर देव मी उजळून सुकायला ठेवलेत फॅन खाली. आज गुरुवार आहे, तर देवबत्ती करून घेते आता आणि स्वयंपाक पण करायचा आहे. तर फौजी साहेब गेले सकाळ सकाळ ड्युटीला, काहीतरी मला वाटतं अण्णाभाऊ साठे काहीतरी आहे वाटतं आज जयंती वगैरे. तर ते ड्युटीला गेले सकाळ सकाळ, दुपारी जेवायला येतील, ते जेवण करून जातील, त्यांना येऊपर्यंत स्वयंपाक पण झाला पाहिजे. तर असं, आणि उद्या मला शुक्रवारच्या सवासणी पण जेव घालायच्यात, तर त्यांची सुद्धा तयारी करायची मला. तर आखाड्यातला शेवटचा शुक्रवार आहे. मंगळवारी घालन म्हणलं होतं सुवासनी जेव, पण काही जमलंच नाही. मग म्हणलं आता शुक्रवारी उद्या घालते. तर आखाड्याच्या महिन्यामध्ये सुवासनी जेव घालावं म्हणतात, श्रावणमध्ये जमत नाही. काय रे, काय झालं? तर माझा भाऊ आलाय कामावून, मला तो डोकत होता तिथून, मला वाटलं काय झालं काय माहित, मी खूप घाबरले. तर तो कामावून आलाय, म्हणला की कंपनीमध्ये लाईटच नाही आणि सगळ्यांना सुट्टी दिली कंपनीवाल्यांनी. मग तर हा काय रे, ते बघ ते बघ ते बघ मस्ती, ते बघ मस्ती.
अरे मम्मी नको ना घेऊ.
तर चला आता काम आवरून घेते पटपट, मी यांना पण कामाला दुरवते आता. मुलं मस्ती घालतेत. तर चला भरपूर काम पडलंय आता ह्या मोबाईलच्या चक्करमध्ये ना खूप उशीर झालाय मला. तर आता पानं तोडते मी कलशासाठी मस्त नागवेलीच्या, तुम्ही बघू शकता नागवेलीचे पानं किती भारी झालेत. तर पानं तोडते, फुलं पण तोडते आणि दिवाबत्ती करून घेते. देव तर उजळलेत मी, पण त्यांची मांडणी करायची अजून आणि स्वयंपाक पण राहिलाय. मटकी शिजायला घातली मी, मटकी शिजत आलेली आहे. तिला मस्त गावरान मटकी बनवते आता मी, मस्त हिरवी मिरची शेंगदाणे वगैरे घालून रस्सा आणि ज्वारीच्या भाकरी टाकते फौजी साहेबांना. माझा मोबाईल हँग पडला होता, त्यामुळे मी जरा उशिराच व्हिडिओ स्टार्ट केला. तोपर्यंत घरामधलं माझं थोडं थोडं काम चालू होतं. देव उजळले होते, त्यानंतर मटकी शिजायला घातली होती, घरामधलं पण बरंचसं काम झालं होतं आणि बाहेर मग मी त्यामुळं आलेच नाही. तर काल संध्याकाळी मी 4 वाजता झाडू मारला होता. तर कसं होतं ना, पोर्चमध्ये काय बाकीचा कचरा नसतो, पण हे झाडांचा पालापाचोळा पडतो ना तोच असतो फक्त. तर ते झाडलं नाही ना असं पारुसं पारुसं वाटतं. आले पण लगेच स्वयंपाक झाला कुठं नाही. तर मला वाटलं उशीर होईल तुम्हाला यायला,
नाही नाही, जायचंय परत.
जायचं का लगेच?
मला भाकरी टाकायच्यात अजून.
कर भाकरी, जे आहे ते दे खायला माझं सोनं.
हा का? भाजी झाली पण अजून भाकरी टाकायच्यात.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे, हो दे हा.
तर मटकीला मी वाटण घातलं, बाहेर झाडायला आले, म्हणलं झाडून घ्यावं थोडंसं, तोपर्यंत फौजी साहेब आले पण. तर अजून माझ्या भाकरी व्हायच्यात आणि भाजी झालेली आहे. आता पटकन भाकरी करते, फौजी साहेबांना जेवायला देते आणि ते जाते मग ड्युटीवर. आणि माझं काम नेहमी दिवसभर चालूच राहतं घरामध्ये. तर आज अण्णाभाऊ साठे जयंती होती ना, तर बंदोबस्त लागला होता फौजी साहेबांना. ते सकाळ सकाळ 6 वाजताच गेले होते. मला वाटलं होतं ते 12-1 वाजता जेवण करायला येतील, पण ते लवकरच आले. 10, 10:15पर्यंत तर घरी होते ते. तर माझी भाजी बनवून झाली होती, भाकरी टाकायच्या राहिल्या होत्या. मग मी भाकरी टाकल्या, त्यांना जेवायला दिलं, जेवण केलं त्यांनी आणि ते लगेच गेले ड्युटीवर. कारण त्यांना पॉईंट सोडता येत नव्हता त्यांचा. कारण कसं आहे ना, ते थोडे थोडे लोकं करून असं जेवायला सोडतात, सगळे सोडता येत नाही त्यांना. त्यामुळं ते लगेच आले होते. म्हणले मी जेवण करून गेलो ना, मग माझ्या पॉईंटवर मी थांबन आणि बाकीचे राहिलेले ते बाकीचे नंतर जेवायला जातील, असं करत होते ते. त्यामुळे ते लवकरच आले, जेवण करून गेले. तर मी लागले पुन्हा माझं मंदिर आवरायला मग. तर ते आल्यामुळं मी मंदिर तसंच ठेवलं, म्हणलं त्यांना जेवायला करून द्यावा आधी आणि ते गेले की मग माझं बाकीचं काम करावा. कारण 12च्या आधी मला दिवाबत्ती पण करायची होती, 12 नंतर करू नये असं म्हणतात. तर मी देवांची मांडणी करून घेतली आणि त्यानंतर कलशातलं पाणी पहिलं होतं ना, ते झाडांना ओतलं. कलश घासून पुसून घेतला मस्त स्वच्छ करून, तो भरून घेतला आणि कलशाची स्थापना केली. त्यानंतर आपलं जे कासव आहे, बाऊल आहे, ते सुद्धा मस्त असं सजून घेतलं. तर आपली इथं नागवेलीचा वेल आहे ना, तर नागिनीचे पानं भरपूर आहेत, म्हणलं त्यानेच कसं थोडंसं काहीतरी सजावट करावी. मग मी आजकाल आहे ना पानं भरपूर आहेत त्यामुळं असंच करते. तर चांदीचे फुलं ठेवलेत पानांच्या वरती, तुम्ही बघू शकता किती छान दिसते. आणि एका ताईची कमेंट होती की तुम्ही गणपती कसा काढता रांगोळीने ते दाखवा. तर बऱ्याचशा म्हणजे व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे, तरी पण पुन्हा दाखवते. तर हे बघा, असे मोठाले 3 ठिपके ठेवते मी. एका ठिपक्याचं तोंड काढते, 2 ठिपक्याचे 2 पाय काढते आणि गणपती बाप्पांचे कान, त्यानंतर मुकुट काढते, हळदी कुंकू वाहते, 2 फुलं काढून मस्त. तर एकदम सोपं आहे गणपती बाप्पा काढायला, काही अवघड नाही आहे. तर बाकीची दुसरी रांगोळी नाही काढत मी देवासमोर, असंच गणपती बाप्पा काढते फक्त. तर माझी दिवाबत्ती झाली, मी जेवण केलं आणि म्हणलं थोडासा आराम करावा, कारण 2 दिवसापासून थोडी थोडी सर्दी जाणवते ना, तर थोडंसं डोकं धरल्यासारखं झालं होतं. मग मी थोडासा आराम केला आणि त्यानंतर उठल्यानंतर म्हणलं थोडंसं बाहेरून चक्कर मारावा. असं झाडांकडून थोडंसं फेरफटका मारल्याशिवाय आपला दिवस तर काही चांगला जातच नाही. तर झाडांना पाहिलं की छान वाटतं, फ्रेश वाटतं एकदम. तर मी बाहेर चक्कर मारायला आले ना, मी झाडाला अशा मिरच्या बघितल्या, एकदम असे झुमके झुमके आलेले मिरच्यांचे, आणि नवीन फुलं येतच नव्हते त्या मिरचीला, म्हणजे इतक्या मिरच्या होत्या ना त्याला, एवढ्या मिरच्या होत्या, त्यामुळं फुलं त्याला बंद झाले होते यायचे. म्हणलं मिरच्या तोडून घ्यावा, म्हणजे त्या मिरचीला पुन्हा फुलं येतील आणि नवीन मिरच्या येतील.
तर तुम्ही बघू शकता एका झाडाला पावशेर मिरच्या निघल्या.
मम्मी एवढ्या मिरच्या निघल्या.
बघ ना किती मिरच्या निघल्या आपल्या झाडाला. एका झाडाला एवढ्या निघल्या. इथं बारीक बारीक दोन झाड आहेत ना, त्याला उगा थोडे थोडे निघल्या, 3-4 4-4, पण त्या मोठ्या झाडाला किती निघल्यात बघ आता या. आणि किती मोठ्या मिरची हे बघ, हे बघ. तर पाठीमागं दोन मिरच्याचे झाडं येतात छोटे छोटेले, तर त्याला 3-4 3-4 मिरच्या निघल्या फक्त बारीक बारीक. पण पुढल्या मोठ्या झाडाला आहे ना खूप मिरच्या निघल्या, अशा पावशेर मिरच्या निघल्या. तर झाडाच्या मिरच्या तोडल्या मी. पुढं आले तर मुलगा चालला होता क्लासला, तो गेला आणि मग मी लागले भांडे घासायला. तर दुपारचे भांडे ना मी हिसळून टपामध्ये भरून ठेवले होते, कारण इतकं डोकं दुखत होतं ना, म्हणलं चट घासन नंतर. तर म्हणलं एवढे भांडे घासून घ्यावा आणि मग बाकीची तयारी करावा. तर सुवासनी घालायच्यात ना, तर डाळ वगैरे सगळं निसून ठेवावं म्हणलं, कारण सकाळी लवकर उठावं लागेल आणि एकटीचे करायला, त्यामुळं उरकलं पाहिजे. 12च्या आतमध्ये सुवासनी जेवू घालावं लागतात ना, त्यामुळं. तर दुपारचे स्वयंपाकाचे भांडे, जेवणाचे भांडे, जाळीभर भांडे मी सगळे घासून घेतले. त्यानंतर फ्रीजमध्ये मी लिंब ठेवायला गेले, मुलांनी लिंब आणले होते. आणि फ्रीजमध्ये पाहिलं तर मुलांनी सकाळी साई काढून ठेवली होती ना दुधाची, तर ती थोडी त्याच्याकडून सांडली गेली होती. म्हणलं फ्रीज पण साफ करावा. तर मग मी फ्रीजचे भांडे पण घासायला काढले. तर फ्रीजचे सगळे भांडे घासून घेतले मी आणि किचन क्लीन करून घेते म्हणलं. आणि माझ्या भावाला सांगितलं मी स्वयंपाक करून घेते, तोपर्यंत तू बाजारातून कोथिंबीरीची गड्डी, मेथीची गड्डी हे घेऊन ये आणि तेवढं निसून ठेव, कारण नैवेद्यासाठी सुवासिनीला मेथीची भाजी पण लागते ना, तर तेवढं निसून ठेव. आणि माझा स्वयंपाक झाला की मग आपण लसूण पण सोलू म्हणलं. तर माझा भाऊ काय करतो, मोबाईलवरती गाणे लावून देतो किंवा पिक्चर लावून देतो आणि ते गाणे ऐकता ऐकता, पिक्चर पाहता पाहता मला मेथीची भाजी निसून देतो, कोथिंबीर निसून देतो, त्यानंतर लसूण सोलत बसतो. असं तो भरपूर काम करू लागतो घरामध्ये मला. तर माझं किचन क्लीन करून झालं. तर सकाळ संध्याकाळ माझं असंच असतं, किचन क्लीन करून झालं की ज्या वरच्या फरच्या असतात किंवा साखरेचे डबे, तिथं मी मातीचे दोन भांडे ठेवलेले आहेत असं, तर तिथंसुद्धा असं मी एक कपडा मारून घेत असते, कारण फोडणी देताना वगैरे थोडंसं का होईना तेलाचे छिटे उडतातच. आणि आपण असं कपडा मारत राहिलं ना रोजची रोज, तर काय होतं ते तेलकट डाग येत ना, असे एकदम मेनचट होत नाहीत आणि आपल्या फरच्या वगैरे एकदम क्लीन जसून तसंच राहतात, काळपट पडत नाही. तर तुम्ही बघू शकता माझ्या फरच्या अजिबात मेनचट झालेल्या नाही, एकदम चकाचक पांढऱ्या शुभ्र असतात. तर फर्निचरलासुद्धा मी एक असा कपडा मारून घेत असते रोजची रोज, म्हणजे मेनचट होत नाहीत ते. तर माझं किचन क्लीन करून झालं. त्यानंतर पुरणासाठी मी डाळ निसून ठेवली हरभऱ्याची. आणि त्यानंतर माझा मुलगा आणि भाऊ म्हणला की आम्ही बाजारातून येतो, तुला काय लागतंय ते एकदाच लिहून द्या आम्हाला, कारण बारीक सारीक भरपूर गोष्टी होत्या, जसं की जायफळ, विलायची, बडीसोप, त्यानंतर नारळ. तर असं लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे मुलगा म्हणला चिठ्ठी करून दे मला, लिहून दे, मी सगळं एकदाच घेऊन येतो, मग सारख्या सारख्या चकरा मारावं लागायचे नाही मग. तर मी गहूसुद्धा आदल्या दिवशीच निसून ठेवले होते पोळ्यासाठी, कारण आमचे घरचे गहू आहेत ना, तर त्याच्या चपात्या आहेत ना अशा थोड्याशा रबरासारख्याच येतात, चांगल्या येत नाही, कारण नवीन गहू आहेत त्याच्यामुळं मला वाटतं. तर मी बाजारातून म्हणजे दुकानातून गहू आणले होते पायलीभर वेगळे, म्हणलं पोळ्या चांगल्या आल्या पाहिजे त्यामुळं. तर त्याला ते दळणसुद्धा दळायला दिलं मी, म्हणलं दळून आण. तर मुलगा काय म्हणला, मी एकटाच जातो, मामाला राहू दे इथं तुझ्या हाताखाली कामाला. तर माझ्या भावाने असं मला ओढून नेलं आणि हौदातलं पाणी दाखवलं. म्हणला हौदातलं पाणी भरतोय मी, कारण पाणी आलं होतं ना, त्यांनी मोटर लावली होती पाणी वडायसाठी. तर आमच्या इकडे ना प्रेशर येत नाही पाण्याला जास्त, त्याच्यामुळे मोटर लावावं लागते पाण्याला. तो म्हणला मी हौद भरतोय पाण्याने, मोटर लावलेली आहे, राखण बसलोय, माझं काम मला करू दे. आणि असं माझ्या तो वाट जात राहतो, असं मला तो चिडून देतो आणि मी चिडले ना त्याला खूप मजा येते. तर असं आहे त्याचं. तर आता मला समजून सांगत होता की मी उद्या कामाला जात नाही, मी घरी राहतो, कारण तू एकटीच आहे कामाला, तुला खूप कामाचा लोड पडन, त्यामुळे मी उद्याचे दिवस घरी राहतो आणि तुला सगळं आवरू लागन. म्हणला कामाचं अजिबात टेन्शन घेऊ नको तू. आणि सुवासनी जेवायला आले ना तर भज्याचं माझ्याकडे लागलं, म्हणला भजे लय भारी काढतो म्हणला मी. तर सुवासनी जेवायला आल्यानंतर गरम गरम भजे काढून देईन म्हणला मी तुला, आणि बाकीचं पण काम करू लागन. तर त्याला म्हणलं ठीक आहे, राहा मग घरी, जाऊ दे मरू दे एक दिवस तू, मला पण थोडी हेल्प होईल तुझी, कारण पोळ्याचा स्वयंपाक होता ना, पोळ्याच्या स्वयंपाकाला वेळ लागतोच, त्यामुळं म्हणलं चला मदत पण होईल त्याची. तो आणि माझा मुलगा मला बरंच आवरू लागते, कारण आमच्या घरातले आहेत ना सगळे मला खूप काम करू लागतात, एकटीला मला काहीच नाही करून देत ते. फक्त मी स्वयंपाक करते, भांडे घासते, बाकीचं झाडू पोछासुद्धा मला ते कधी मध्ये करू लागतात. असं मला त्यांना वाटलं ना आता ही खूप थकली किंवा हिला टेन्शन आलं आहे, थोडंसं कामाचा लोड पडला आहे, तर मग सगळ्याकून सगळे ते असं धरतात आणि मला भरपूर कामं करू लागतात घरातले ते. आणि हे बघा आता फ्रीजचे भांडे मी घासून स्वच्छ करून ठेवले होते फॅनच्या हवेखाली मस्त कोरडे व्हायला, तर ते सुद्धा मी फ्रीजमध्ये लावून घेतलेत आता. आणि फ्रीजच्या ज्या काचेचे असतात ना शेल्फ, त्याच्यावरती मी जे टेबल मॅट असतात ना छोटे छोटे ते ठेवत असते, म्हणजे ज्या काचा असतात ना त्याला क्रॅश पडत नाही किंवा आपल्या काचासुद्धा खराब होत नाही, किंवा ते मॅट काढून जर धुवून घेतले ना तर फ्रीज एकदम चकाचक राहतो. तर तुम्ही बघू शकता मी मस्त फ्रीज लावून घेतलं. फ्रीजमध्ये मी काय जास्त भाज्या आणून नाही ठेवत, जसं जसं लागतं ना तसंच मी भाजीपाला काही जास्तीचं आणून नाही ठेवत फ्रीजमध्ये, कारण भाजीपाला मार्केट माझ्या जवळच आहे ना, त्यामुळे मुलांना सांगितलं ना भाजी घेऊन या, ते लगेच घेऊन येतात, त्यामुळे मी जास्तीचं अजिबात काही आणून नाही ठेवत. माझ्या फ्रीजमध्ये फक्त नेहमीचं काय असतं, अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता एवढंच असतं फक्त नेहमीचं. बाकी जसं लागेल तसंच मी भाजीपाला आणते. आणि ज्या भाज्या बनवलेल्या आहेत ना त्यासुद्धा जास्त वेळ मी फ्रीजमध्ये ठेवत नाही, फक्त रात्रीचं भाजी उरली ना तेवढी सकाळपर्यंत फ्रीजमध्ये ठेवते आणि ती पण 12च्या आतमध्ये गरम करून खात असतो आम्ही. बाकी जास्त मी फ्रीजमध्ये काहीच नाही ठेवत. आता माझं काम चालू होतं, फ्रीज लावून झाला होता माझा. तर मुलगा आला तितक्यात आणि मला म्हणतो की दिवसभर कामाला लागून राहती, आता बास कर, स्वयंपाक कर आणि पटकन झोपून घे, आराम कर, उद्या तुला लवकर उठायचं आहे, उद्या सुवासनी घालायच्यात. तर हे बघा.
एवढा वेळ?
हा.
12 वाजून गेले ना.
काय ती मिरवणूक असती, जोपर्यंत डीजे जमा होत नाही सगळे तोपर्यंत थोडी का कोणी. आवाज गेला कामातून.
आडू आडू ना.
आरडू आरडू. मोठ्या गाडीत चावी गेला.
मोठी गाडी बाहेरच आहे अजून.
चला चला, घेतो ना आपण.
तर तुम्ही बघू शकता फौजी साहेबांना रात्रीचं 12:30 वाजले यायला ड्युटीवरून, कारण DJ वगैरे असतात ना लागलेले त्या मिरवणुकीला. अण्णाभाऊ साठेची जयंती होती ना, तर मिरवणूक होती. त्यांना DJ वगैरे सगळं जमा करूनच मग तिथून निघावं लागतं. 12:30 वाजले घरी येता येता. आता इथून पुढं त्यांना जेवण करायचं, त्यानंतर मग झोपायचं असे. तर त्यांनी गाडी आतमध्ये घेतली, मोठी बाहेरच लागलेली होती ना. तर दिवसाचं आजकाल मी बाहेरच घ्यायला लावते त्यांना गाडी, कारण थोडं पोर्च मोकळं राहतं ना, बरं वाटतं. तर आता त्यांना जेवायला देते. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.